हा, मी समजलो, माईक हातात भेटलं भेटलं चेहऱ्यावर कसे एकदम हा, रौनक आले एकदम ना. हा, वाटच बघत होते कधी टपाटप बोलायला तयार. हा, पहिला तर माझा भाऊ, आमचा लाडका संताजी भाऊ, त्याच्या स्मरणार्थ जे क्रिकेट सामने ठेवलेले इम्रान भाई तर्फे आणि तुमच्या सर्वांबद्दल तुमचा खूप खूप अ, धन्यवाद आहे. कारण आज आता आईला मी तेच सांगितलं की संताजी भाऊ नाही आहे असं वाटत नाही. हर एकाच्या चेहऱ्यावर मला संताजी भाऊ दिसतोय इथे. तर आई, तू बोललो काळजी घेऊ नको, जे होते ते आता देवाच्या पुढे आहे सर्व, त्याच्या पुढे काहीच नसते. तर असंच हर टायमाला जेवढे तुम्ही स्पर्धा अं, करत राहाल संताजी भाऊच्या नावाने, त्या त्या वेळेला मी इथे उपस्थित असेल. हा, आणि असं नाही वाटलं पाहिजे घरच्यांना पण की आपला भाऊ नाही, भाऊ हाय आणि आयुष्यभर आपल्या बरोबरच असेल. ठीक आहे, सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.